नोव्हेंबर यांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथी निमित्त बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो त्यांना वंदन करतो आज अनेक ठिकाणी पुण्यतिथी निमित्त विविध लोकाभिमुख समाजाभिमुख अशा प्रकारचे उपक्रम आयोजित शिवसेनेच्या माध्यमातून केले अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं रक्तदान शिबिरं याचं आयोजन झालं त्याचबरोबर आताच मी मीरा भाईंदरमधून या ठिकाणी आलो आहे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये सरना त्यांनी बाळासाहेबांच्या बाळासाहेबांचं स्मारक आणि कलादालन उत्तम असं कलादालन त्या ठिकाणी उभं केलं आहे आणि बाळासाहेबांचं जीवनपट जो आहे त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे खरं म्हणजे बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम त्या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी उभं केलं आहे प्रत्यक्ष एम पी एस सी यू पी एस सीचे एक केंद्र उभं केलं आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारं वेगवेगळ्या विभागा वेग वेगवेगळे सेक्टर उभे केले आणि त्याचबरोबर बाळासाहेब प्रत्यक्ष भाषण करतानाच होलोग्राम आणि प्रत्यक्ष बाळासाहेब बोलतायत भाषण देतायत अशा प्रकारची अनुभूती तिथे येते स्वतः बाळासाहेब पुन्हा आपल्यात अवतरलेत आणि बोलतायत आपल्याशी अशा प्रकारचं मोठं कलादालन मीरा उभं राहिलं आहे अशा अनेक वास्तू बाळासाहेबांच्या नावाने त्यांच्या आठवणी जागवण्यासाठी त्यांची स्मृती कायम लोकांनी आहे आणि ते स्मारक आणि हा इथला बाळासाहेबांचा पुतळा प्रतिमा येणाऱ्या पिढीला शिवसैनिकांना प्रेरणा देणारा ऊर्जा देणारा ठरेल बाळासाहेब सतरा नोव्हेंबरला आपल्यातून गेले असले तरी सुद्धा त्यांचे विचार आजही धक्धक ते ज्वलंत विचार त्यांची शिकवण त्यांनी दाखवलेली दिशा आजही आमच्या मनामध्ये आहे आणि त्यांचे विचार पुढं नेण्याचं काम या ठिकाणी शिवसेना आमची करते आहे आणि ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हा जो काही मूलमंत्र त्यांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम पालन करण्याचं काम आम्ही करतो आहे आणि या महाराष्ट्राने देखील पाहिलं आहे पूर परिस्थिती असेल आपत्ती असेल संकट असेल तर बाळासाहेब नेहमीच सांगायचे शिवसैनिक घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि तेच काम पुढं नेण्याचं काम शिवसैनिक करतायत याचा मला सार्थ अभिमान आहे जिथं आपत्ती तिथे शिवसेना जिथे संकट तिथे शिवसेना हे समीकरण जे आहे ते बाळासाहेबांनी घालून दिलेलं आहे त्याचं पूर्ण पालन त्या ठिकाणी कार्यकर्ते कडवट शिवसैनिक करत आहेत आणि बाळासाहेबांचा एक कडवट मावळा म्हणून हा एकनाथ शिंदे या सर्व शिवसैनिकांचं नेतृत्व करतो आहे याचा मला अभिमान